नमस्कार, Siqueenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. इथे आहे साफ करून घेतलेले गरे, कांदा, मिरची आणि ही फणसाची बी आणि इथे लसूण.
हा, हात लाव, हे बघ हाताकडे. अरे टाकल्या. एवढा मोठा कापू नको, छोटूसा आहे तो कापायला. केस
वीणाला कच्चा आंबा हवा होता. ध्रुवीने क्लासवरून येताना आंबा आणला आणि तो बघून ती खुशीने उड्या मारत होती. जेवणात काळ्या वाटाण्याची आमटी, फणसाची भाजी, आंबा, भात आणि चपाती. जेवण झाल्यावर थोडा आराम केला. चार वाजता पाऊस एकदम भरलेला.
Later.
पाऊस पडल्यावर दोघं पण पावसात भिजली. मला पण भिजायचं होतं, पण मी जाईपर्यंत पाऊस गेला. इथे वीणाला बोलायला पण जमत नाहीये, दात आपटताय तिचे, थंडी भरली आहे तिला भिजल्यामुळे. मी भिजते पावसात मुलांबरोबर, पण ह्यावेळी मला नाही मिळालं भिजायला.
कन्फर्म आहे ना मग कॅन्सल करू नका.
झालं भिजून झालं. इथे वीणाची मस्ती चालू आहे पाण्यात आणि ध्रुवीला आता आंघोळ झाल्यावर वडापाव खायचा आहे.
डन आहे काय? तू पण तेच सांगते, उगाच सांगितलं. आपण गपचूप जाऊन यायला पाहिजे.
भिजला. हे वीणाचं चांगलं आहे ना ग? हो. गिझर हो.
मी पटकन येते ना.
तू आंघोळ करते, तिला करू दे, थांब दोन मिनिटं. हो.
पटकन पटकन यायला सांग तिला.
संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि इथे पाऊस पडला. पाच ते सहा एक तास पाऊस पडला. मग वीणा आणि ध्रुवी भिजून आली आणि आंघोळ करतायत.
The next day.
काल पाऊस लागल्यावर लाईट गेली, मग त्यामुळे व्हिडिओ नाही बनवायला मिळाला. आणि आता सकाळची सव्वा आठ वाजले आहेत. मी आता हे आसन दिसलं ते योगाचं, मी योगा करते जेव्हापासून. मी तुम्हाला मी गेल्या वेळच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये म्हटलेलं की मी आजारी पडल्यावर ते व्हिडिओ बनव बनवायचे बंद केले आणि मग मी योगा चालू केला. आता माझा योगा करून झाला आहे. आता मी चालले स्कूटी शिकायला. आजचा स्कूटी शिकायचा आहे सातवा दिवस. आणि पहिल्यांदा आम्ही पूर्ण रिकामी रोडवर स्कूटी शिकवलेली मला मॅडमनी, आणि मग आता मी शिकते ती तिथे माणसं आहेत, गाड्या आहेत अशा ठिकाणी. योगा केल्यापासून माझं बऱ्यापैकी वजन पण कमी झालं आणि बऱ्यापैकी त्रास पण कमी झाले आहेत. आणि आता मला तीन महिने झाले मी योगा सतत करते. या माझ्या मॅडम मला अर्धा तास शिकवतात.
Later.
मी पाच वाजता उठते, आंघोळ करून पूजा करून मग मी योगाला येते. आणि योगा करून झालं की पंधरा दिवसाचा पंधरा दिवस शिकवणार आहेत मला त्या. मग मी योगा करून झाल्यावर लगेच क्लासला येते. आणि क्लास करून झाल्यावर मग भूक लागते, कारण पाच वाजता उठलेलं असतं, तेव्हा मी थोडंसं काहीतरी पाणी पिते आणि अर्धं बिस्किट खाते, कारण मला योगा करताना थोडं त्रास व्हायचा म्हणून. इथे मी कलिंगड आणले, ते इथे मी बसून खाणार आणि मग मी घरी जाणार, म्हणजे थोडं मला ताकद वाटेल. माझा नाश्ता करून झाला, आता मी घरी जाणार आणि सगळ्यांसाठी नाश्ता बनवणार. सकाळी पाच वाजता उठते, मग नाही करत. आज ध्रुवीला सुट्टी आहे क्लासला, मग ते मेडिटेशन करतात दहा वाजेपर्यंत, मग तेवढं मला काही टेन्शन नसतं. नाश्ता लवकर बनवायचं. आणि मुलं काय उशिरा उठतात, आता सुट्टी चालू आहे त्यामुळे.
गाडी शिकून आले आणि मी फ्रेश झाले, नाश्ता बनवला, भाकरी बनवलेली आणि चटणी बनवली. आता ज्वारी लावायची आहे, दळण बनवायचं आहे ज्वारीचं, ती निवडून ठेवते आणि मग मी ती घरघंटीला लावून घेईन. आणि जेवणासाठी वाटाणे उकळत ठेवायचे, काळे वाटाणे, आणि त्याची आमटी बनवणार आणि शेंगाच्या पाल्याची भाजी बनवणार.
हे घरघंटीचं पिठाचं भांडं, याच्यामध्ये दळण दळून येतं. आणि हे आहे ज्वारीचं पीठ.
इकडे मी एक तांदळाची भाकरी बनवली आहे आणि ज्वारीच्या पिठाची भाकरी ही इथे बनवायला घेतली आहे. आणि मी भाकरी बनवेपर्यंत
हॅलो.
वीणा अशी खेळते पिठामध्ये.
वीणाची सुट्टी चालू झाल्यापासून ती अशी बाथरूममध्ये पाण्यात परत साबण घेऊन खेळत असते.
ध्रुवीचे क्लास चालू झाल्यामुळे आम्ही गावी नाही गेलो, नाहीतर आम्ही गावी जातो, मग आमचा वेळ छान जातो.
गावी राहणारी सगळी जणं भेटतात. काजू, गरे, आंबे, करवंद, रतांबे हे सगळं खायचं आणि मग इकडे यायचं.
हे माझं जेवण, भात, काळ्या वाटाण्याची आमटी, शेंगाच्या पाल्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी.
असा होता माझा आजचा दिवस. आजसाठी एवढंच. उद्या भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.